पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनां मृत्युर्मुक्षीयमात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् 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 उर्वारुकमिव बन्धनां मृत्युर्मुक्षीय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनां मृत्युर्मुक्षीयमात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनां मृत्युर्मुक्षीयमात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनां मृत्युर्मुक्षीयमामृतात्. साम्बरे नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव. महामृत्युंजयेश्वर भगवान की जय. उद्या सकाळी येणं होईल का? आपण जर सगळ्यांनी मिळून एक तास जप केला, इथं आत्ता किती जण आहेत? 30 जण आहेत. त्यातले आपण 32 जण आहेत. त्यातले आपण जे वयस्कर आहेत 5-6 जण ते धरले नाही. 25 जण समजा आपण जर धरली तर 1000 एक तासाला 25,000 जप होतो आपला. आपण जर हा जप 8 वाजता सुरू करू, 9 किंवा जास्तीत जास्त 9:15 9:30 पर्यंत आपला जप संपून जातो. या पद्धतीने आपण जप करू.
ग्रामपंचायतमध्ये त्यांचाच माणूस आला होता.
परमपूज्य महाराजांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. पूजेचे मुख्य यजमान पांडुरंग नाना डोंबे यांच्या हस्ते महाराजांचं पुष्पहार घालून स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर प्रताप भानुदास आवताडे, ओंकार बाळासाहेब जगन्नाथ जोकार, तवटे सिद्धेश्वर आणि कोळेगावचे पोलीस पाटील यांनी सुद्धा परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर दिलीपराव झालटे पाटील इंदापूर यांनी सुद्धा परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर गिड्डे सर यांनी सुद्धा परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. प्रताप भानुदास आवताडे, बाळासाहेब जगन्नाथ जोकार, सिद्धेश्वर तवटे आणि कोळेगावचे पोलीस पाटील यांनी परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. गेटच्या आजूबाजूला जे काही भाविक उभे आहेत त्यांनी समोर येऊन बसा. त्याचबरोबर आपल्या कथेसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले हरिभक्त परायण खबाले महाराज यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. हॅलो, त्याचबरोबर अजिनाथ राजाराम आवताडे यांनी सुद्धा हार घालायला वरती यायचं आहे. अजिनाथ राजाराम आवताडे या भाविकांनी परमपूज्य महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
भजे व्रजे कमण्डनं समस्त पापखण्डनं भजे व्रजे कमण्डनं समस्त पापखण्डनं स्वभक्त चित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपीच्छगोच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसादरं नमामि कृष्णनागरं भजे व्रजे कमण्डनं समस्त पापखण्डनम्। मनोज गर्वमोचनं विशाललोललोचनं विधूत गोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणं भजे व्रजे कमण्डनं समस्त कदम्ब पुष्पकुण्डलं सुचारुगण्डमङ्गलं व्रजाङ्ग नैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकं भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दधानमुत्तमालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालकं भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनं। भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमती किशोरकं नमामि किशोरकं ध्रुवन्तकान्तभङ्गिनं सदा सदा विसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवं भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनम्। गुणाकरं सुखाकरं कृपापरं कृपाकरं सुरद्विषनिकन्दनं नमामि गोपनन्दनं नवीनगोपनागरं नवीनकेलिलं पटं नमामि निकुञ्जमध्यगं तटे प्रबालसर्पटं भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनं भजे व्रजेकमण्डनं समस्तपापखण्डनम्। नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्दं ईशम् आळन्दिवल्लभं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोभिनेदोस्तं सर्वभूतं हृदयं मुनिमानतोऽस्मि। मुखं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुका। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। पुंडलीकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय। वृंदावन बाके बिहारी लाल की जय। शुकदेव भगवान की जय। भागवत महापुराण की जय। गंगा यमुना चंद्रभागा मैया की जय। सब संतन की जय।
सत्यम परम धीमहि. नैमिषारण्यामध्ये सूत आणि शौनकादिक ऋषी श्री महाराजांच्या सत्संगाला आरंभ झालेला आहे. श्री महाराज वर्णन करतात, राजन, ज्ञानाचे तीन प्रकार आहेत. पहिलं स्मृतीचं ज्ञान आहे, दुसरं अनुभवाचं ज्ञान आहे आणि तिसरं उपेक्षेचं ज्ञान आहे. स्मृती, स्वतःची ओळख असणे, मी कोण आहे, मी कशाकरता जन्माला आलेला आहे, किम कारणम गच्छन्ते, जन्माचं कारण काय, स्वतःची ओळख. अनुभवाचं ज्ञान अभ्यासाच्या माध्यमातून प्राप्त होत असतं. आणि उपेक्षा, शीत उष्ण, सुख दुःख, मान अपमान याच्या पलीकडे जीवन जगणे. शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः. मान अपमानाचा विचार करायचा नाही, सुख दुःखाचा विचार करायचा नाही, शीत उष्णाचा विचार करायचा नाही. प्रारब्धाला प्राप्त झालेले सुख दुःख शांतपणे सहन करणे, त्याला उपेक्षा असं म्हणतात. राजन, इतर देहाचा विचार केला तर इतर देह फक्त भोग भोगण्याकरता आहे. मनुष्य देहाचा विचार केला तर मनुष्य देह भगवत प्राप्ती करताय. केवळ भोग मनुष्य प्राप्तीचा उपाय नाही, भगवत प्राप्ती मनुष्य देहाचा उपाय होय. राजन, एक दुःख अज्ञानाचं आहे आणि दुसरं दुःख हरी न कळल्याचं आहे. मृत्यूला मंगलमय करून घ्यायचं असेल तर जीवनामध्ये हरी कळला पाहिजे. एरविन ना कळे तैसा हरी. हरी कशाने कळतो? साधनेने कळतो. हरी कशाने कळतो? व्रताचं आचरण केल्याने कळतो. हरी कशाने कळतो? अज्ञान संपल्याशिवाय हरी कळत नाही. त्याकरता श्रीमद भागवत कथेच्या श्रवणाची गरज आहे. ज्ञानोबा तर बोलून गेले, ते ज्ञान वैगा बरवे जरी मनी अंती आणावे, तरी या संता वजावे सर्वस्वेशी. त्याशिवाय हरी कळत नाही. म्हणून शास्त्रकारांनी वर्णन केलेलं आहे, सत्यम परम धीमहि. सत्य या जगात काय आहे? नवीन श्रोत्यात म्हणून सांगतो, जगाचा विचार करायला गेलो तर जग सत्य नाही. राहतो त्या बंगल्याचा विचार करायला गेलो तर बंगला सत्य नाही.
शरीराचा विचार करायला गेलो तर शरीर सुद्धा सत्य नाही. कारण कबीर बाबा सांगतात, हे शरीर आईच्या पोटात निर्माण झालं, 9 मास घडन को लागे. 9 महिने या शरीराला आईच्या पोटात निर्माण व्हायला लागले, 9 मास. त्यानंतर शरीराची उत्पत्ती. पण कालांतराने उत्पन्न झालेलं शरीर सुद्धा लयाला जाणार आहे. माहित आहे, जग मिथ्या आहे, शरीर मिथ्या आहे. मी कालच बोललो, शरीर सत्य नाही पण शरीराचं अधिष्ठान सत्य आहे. आणि शरीराचं अधिष्ठान सत्य असल्यामुळं शरीर सत्य वाटतं. वास्तविक विचार केला तर फक्त प्राण सत्य आहे, शरीर सत्य नाही. जग सत्य नाही, जगाचं अधिष्ठान सत्य आहे, ब्रह्म निर्मिता ऑपरेटर तो सत्य आहे, जग सत्य नाही. म्हणून सत्य स्वरूप असलेला परमात्मा, त्या परमात्म्याचं आपण स्मरण करायला पाहिजे. त्याला मंगलाचरण असं म्हणतात. रोज रात्री सकाळी झोपेतून उठल्याबरोबर दोन्ही हात समोर घ्या. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये तू सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. दोन हात, एका हातात महालक्ष्मीचं अस्तित्व आहे, एका हातात महा सरस्वतीचं अस्तित्व आहे आणि दोन हाताच्या मध्ये प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचं अस्तित्व आहे. म्हणून जो कोणी दोन हाताचं स्मरण करतो तो कधी दुःखी होत नाही, दरिद्री होत नाही. दुसरा नमस्कार पृथ्वीला केला पाहिजे. पृथ्वी आपली माता आहे. समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडिते, विष्णू पत्नी नमस्तुभ्यं पाद स्पर्श क्षमस्व मे. पृथ्वी माता आहे, पृथ्वीला नमस्कार केला पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या भरपूर नामस्मरण करा. पण महाराज आम्ही सकाळी उठल्या उठल्या चहासाठी मरमर करतो. चहाशिवाय आमच्या अंगात ताकद येत नाही. चहा म्हणजे एक प्रकारचं टॉनिक आहे. साफ करा, मोकळं सोडून द्या, आवाज वाढवून द्या, सगळं व्यवस्थित करून द्या. एवढं जोरात बोलायला लागून राहिलं मला, आधीच तब्येत नाही बरी माझी, घ्या व्यवस्थित करून. सकाळी उठल्या उठल्या नामस्मरण. वंदनीय तुकडोजी महाराज सांगून गेले, सोहम श्वास से अपनी अंतर दृष्टि निरखना है, चलते फिरते सहज समाधि भाव में जागृत रहना है, आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है.
जागृत अवस्था, सुषुप्ती अवस्था आणि स्वप्न अवस्था. अवस्थेचे तीन प्रकार आहेत, माहित आहे? जागृत, सुषुप्ती आणि स्वप्न. अरे बाबा, आवाज दबला, मोकळा सोडून द्या, तसा सोडून द्या मोकळा, मी सांगतो तसा करून द्या, त्या सोडून लवकर. रोजच्याच कथा आहे, काय करता, कठीण काम आहे बाबा. हा, आता काही जास्त त्रास होतो मला, चढलं उतरलं की सुसू दिसतच नाही. <laughs> आज तसंच व्हायला लागलं. आता काही ताकद राहिली नाही आमच्यात जास्त जोरजोरात ओरडायचं. आता पहिला काळ होता, त्या काळात लय बोललो, आता नाही, आता हळूहळू बोलू लागलो. हा, कारण वय झालं आता, वय नाही झालं म्हणा, पण आता काय करता, प्रकृती आहे शेवटी. तुम्ही खाता पिता तरी तुम्हाला त्रास होते, आम्ही काहीच नाही करत, आम्हाला त्रास होत नसेल कसं? चालतेच आहे, काही हरकत नाही. सत्यम परम धीमहि, परमात्मा सत्य स्वरूप आहे. मग तीनदा मंगलाचरण केलं पाहिजे. कोणाचं मंगलाचरण करायचं? जिसका मंगलमय आचरण है उसी से ध्यान करने से मंगलाचरण होता है. ध्यान करने से, वंदना करने से ही मंगलाचरण होता है. भगवान श्री कृष्ण, भगवान श्री विठ्ठल जी का नाम भी मंगल है और उनका धाम भी मंगल है. मंगल मंगल नाम विठोबाचे. भगवंताचं नाम मंगल आहे, भगवंताचं धाम मंगल आहे, भगवंताची कथा मंगल आहे आणि परमात्मा मंगल आहे. सकाळी उठल्या उठल्या देवाचं नाव घ्या, आंघोळ केल्यानंतर देवाचं नाव घ्या. तरी गाय शेकरी या आठ प्रहरा माझारी मोटके निमिषभरी देतू जाय. ज्ञानोबाराय सांगतात, थोडा वेळ तरी देवाला द्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्याच्या मुखात हरीचं नाव आहे, परमात्म्याचं नाव आहे, ज्याचे कान कथेचं श्रवण करतात, ज्याचे नेत्र परमात्म्याचं दर्शन करतात, त्याच्या पुण्याची गणना कोणी करत नाही. लक्षात ठेवा, कोणीच करू शकत नाही. कारण मुखात नाम असावं, कानात कथा असावी आणि नेत्राने परमात्म्याचं दर्शन असावं. या तीन नियमाचं पालन करणारा साधक आहे. साध्यते इति साधना आणि उपास्यते इति उपासना. यापेक्षा कुठला साधक दुसरा नाही. सोपं सोपं सांगितलं ज्ञानोबारायाने.
सोपेवर मामा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन या, समाधीचे सुख सांडा ओवाळुनी, ऐसाया कीर्तनी ब्रह्मरस. भगवंताच्या नामात भगवत कथेत ब्रह्मरस आहे. हा ब्रह्मरस चाखणारा समाधीचाही अधिकारी आहे. समाधीचा सत्प्रज्ञा समाधी असो, वेदांतातली सम्यक समाधी असो, कुठली समाधी असो, तो त्याचा अधिकारी आहे. शास्त्र शिकवते. म्हणून प्रभात के समय मंगलाचरण करो, माध्यांत के समय भी मंगलाचरण करो, और रात सोने से पहले मंगलाचरण करो. सोने से पहले क्यों मंगलाचरण करो? शैया में सोया हुआ मनुष्य पाप अधिक करता है और पाप का स्मरण शैया में होता है. इसलिए सोने से पहले भगवत नाम का चिंतन करो. जो भगवत नाम का चिंतन करता है, भगवत धाम का चिंतन करता है, उसको पाप स्मरण नहीं होता है, पाप का बिलकुल भी नहीं होता है. किती काही विकार उत्पन्न होऊ द्या, वासना उत्पन्न होऊ द्या, पाप करण्याची वृत्ती निर्माण होऊ द्या, देवाचं नाव जर मुखाने घेतलं तर पापाचं स्मरण होत नाही. पण कसं घ्यावं लागते? राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आपल्या वाणीने घेतलेलं नाम आपल्या कानाने ऐकल्या गेलं पाहिजे. वाणीने घेतलेलं नाम जर कानावर पडलं तर जीव विकार रहित होतो, वासना शून्य होतो. असं वेदांतकारांचं मत आहे. वासना शून्य होतो. माहित आहे? वृत्तीला निवृत्त करायचं आहे का? नाम. जीवनात गती प्राप्त करायची का? नाम. सद्गती प्राप्त करायची का? नाम. दोनच गोष्टी आहे, नाम आणि कथा. यत्फलं सर्वयज्ञेषु सर्वदानेषु विद्यते भगवत कथा श्रवणात् तत्फलं विद्यते नरः. सुखाची प्राप्ती, मोक्षाची प्राप्ती आणि गॅरंटी न पुनर्भवतु, त्याला पुनर्जन्म.